Bigboss 17मुळे अभिनेत्री ankita lokhande व vicky jain ही जोडी चर्चेत आली. अंकिता व विकी यांच्या येण्यामुळे यंदाचं बिग बॉसचं पर्व विशेष गाजलं. सततची भांडणं, वाद यामुळे ही जोडी चर्चेत राहिली. या भांडणांमुळेच अंकिता व विकी यांच्यावरील चाहत्यांचं प्रेम काहीसं कमी झालेलं पाहायला मिळालं. मात्र या उलट बिग बॉसच्या घराबाहेर पडल्यानंतर दोघेही एकमेकांसह वेळ घालवताना दिसत आहेत. एकत्र फिरतानाही दोघे दिसले. तसेच बिग बॉसमधून बाहेर पडल्यानंतर त्यांनी एकत्र पार्टीही एन्जॉय केली. पवित्र रिश्ता फेम अभिनेत्री ankita lokhande पतीसह फिरायला गेली आहे. नुकतीच ती विमानतळावर स्पॉट झाली होती. ती पती vicky जैनसह सुट्टीसाठी जोधपूरला गेली आहे. आता अभिनेत्री तिच्या वेकेशनचे व्हिडिओ व फोटो शेअर करताना दिसत आहे. अंकिता व विकीच्या सुट्टीचे व्हिडिओ व फोटो व्हायरल झाले आहेत. अभिनेत्रीने जोधपूरच्या उमेद भवन पॅलेसमध्ये मुक्काम केला आहे. अंकिताने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये तिचा पती vicky jain झोपलेला दिसत आहे. अंकिताने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ती रिलॅक्स व मज्जा मस्ती करण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये अंकिता व विकी ड्रेसिंग गाऊन घालून सेल्फी घेताना दिसत आहेत. हा व्हिडिओ विकीने बाथरूममधून बनवला आहे. यात अंकिताही पोज देत आहे. यावेळी विकीने आलिशान बाथरूमची झलकही दाखवली आहे. अंकिता व विकी bigboss 17 या शोमधून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदाच एकत्र प्रवास करत आहेत. शोमधून बाहेर आल्यानंतर दोघेही सतत पार्टी करताना दिसले. आता दोघांनी स्वतःसाठी वेळ काढला आहे. अंकिता आणि विकीची जोडी चाहत्यांना खूप आवडते. बिग बॉसमध्ये अंकिता व विकी खूप चर्चेत होते. विकी टॉप 6मध्ये तर ankita lokhande टॉप 4मध्ये होती. या दोघांनीही या शोमध्ये चांगली कामगिरी केली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.